नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतले ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामधली धुसफूस जी आहे ती वारंवार समोर येत असते. आता सांगलीच्या जागेच्या बाबत तर आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून ही धुसफूस सुरू होती आणि त्याच्यात शेवटी मग विशाल पाटील हे अपक्ष उभे राहिले, ज्यांना अपेक्षा होती की काँग्रेसच्या माध्यमातून त्यांना तिकीट मिळेल, पण तिथे उद्धव ठाकरेंनी आपला उमेदवार चंद्रहार पाटील याचं नाव थेट जाहीर केलं आणि ही धुसफूस जी आहे ती उघड झाली. आता ही धुसफूस जी आहे ती वारंवार समोर येत असते, वारंवार त्याची चर्चा होत राहते, जोपर्यंत प्रत्यक्ष मतदान होत नाही आहे आणि त्याचा निकाल काय लागतो यावरनं ह्या धुसफुशीचं शेवटी काय होणार आहे हे स्पष्ट होईल. पण तुर्तास तरी ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये काहीतरी निश्चितपणे बिनसलेलं आहे हे समोर येतच आहे. आता वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर झाली उत्तर मध्य मुंबईतून आणि त्यानंतर त्यांचे एक नेते नसीम खान यांनी त्या प्रचार समितीचा राजीनामा दिला. त्यांचं म्हणणं होतं की मुस्लिम कोणत्याही उमेदवाराला काँग्रेसने उमेदवारी दिली नाही, एक प्रकारे मुस्लिमांना तिथे प्रतिनिधित्व द्यायला हवं होतं, ते दिलं नाही, त्यामुळे आपण नाराज आहोत, म्हणून आपण या प्रचार समितीमधून राजीनामा देतोय. आणि त्यानंतर अर्थात वर्षा गायकवाड त्यांना भेटायला गेल्या, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण तरी देखील ते प्रचाराला येणार नाहीत अशा पद्धतीचं त्यांचं मत आहे किंवा त्यांनी ठरवलेलं आहे असं सुद्धा बातम्यांमध्ये सांगितलं जाते. आता या सगळ्या याच्यावरनं मूळचे म्हणजे काँग्रेसचे आणि सध्या काँग्रेसमधून ज्यांची हकालपट्टी झालेली असे संजय निरुपम, आणि ते आधी शिवसेनेमध्ये सुद्धा होते, तसे संजय निरुपम यांनी या निमित्ताने या दोन्ही पक्षांवर निशाणा साधलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की आपण ज्या पद्धतीने हे सगळं पाहतोय ते पाहताना लक्षात येतं की हे जे सगळं घडवून आणलेलं आहे, नसीम खान यांना राजीनामा द्यावा लागला याचं कारण तिकडून उत्तर मध्य मुंबईतून एका मुस्लिम नेत्याला ती जागा हवी होती, उमेदवारी हवी होती, पण त्याचा पत्ता कापण्यात आला, ठाकरे गटाने त्याचा पत्ता कापला आणि तिथे मग वर्षा गायकवाड यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्यातून मग हे लक्षात येतंय की काँग्रेस जी आहे, महाराष्ट्रामधली काँग्रेस, मुंबईमधली काँग्रेस ही ठाकरे गटात जणू काही आता विलीन होणार आहे.
अशा पद्धतीचं मत हे संजय निरुपम यांनी व्यक्त केलं आणि त्याला मग अर्थात आपण पुष्टीसुद्धाही मिळू शकते की आता सध्याची एक 2019 पासूनची जर परिस्थिती पाहिली तर हेच दिसून येतं. अर्थात काँग्रेस ही ठाकरे गटात विलीन होणं हे शक्य नाही, म्हणजे प्रत्यक्षात प्रॅक्टिकली आपण जर विचार केला, वास्तववादी विचार केला तर असं शक्य नाही. ज्या पद्धतीने हे दोन्ही पक्ष एकमेकांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न करतायत, एकमेकांसमोर शरणागती पत्करतायत, हे पाहिलं तर त्यातून हे असंच वाटायला लागतं की काँग्रेस ही ठाकरे गटात विलीन होते किंवा ठाकरे गट हा काँग्रेसमध्ये विलीन झाल्यासारखाच वाटतोय. हे अनेक घटनांवरनं सांगता येऊ शकतं. त्यातलं म्हणजे एक पहिलंच जी सुरुवात जी आहे ती 2019 पासून झाली. ज्या काँग्रेसवर सातत्याने टीका उद्धव ठाकरे यांनी केली, प्रचारादरम्यान आपण पाहिलं राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस यांच्यावर घणाघाती टीका केली आणि तो काय फक्त 2019चाच प्रचाराचा काळ नव्हता, त्याच्या आधीसुद्धा काँग्रेसबरोबर कधी शिवसेनेने कधी जुळवून घेतलेलं नाहीये किंवा त्यांचा कधी प्रचार केलेला नाही, त्यांच्यासोबत कधी युती केली नाही विधानसभेमध्ये. त्यामुळे सातत्याने टीकाच केली, त्यांच्या धोरणांवर टीका केली, त्यांच्या नेत्यांवर टीका केली. बाळासाहेबांनी तर अधिक घणाघाती टीका केलेली आहे. आणि अशा काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला तेव्हापासून हे दोन्ही पक्ष जे आहेत ते एक प्रकारे एकमेकांमध्ये विलीन झाल्यासारखेच वाटू लागले. कारण का दोघांची जी भूमिका आहे ती सारखीच वाटायला लागली. काँग्रेसची जी मुस्लिम लांगुल चालनाची भूमिका आहे, मुस्लिम धार्जिणी भूमिका जी आहे तीच उद्धव ठाकरेंनी स्वीकारलेली वाटते आणि अनेक उदाहरणावरनं सांगता येऊ शकतं. अनेक ठिकाणी हे दिसून आलं. म्हणजे ज्या वेळेला हे सगळं झालं, काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय झाला, तेव्हा मग आपण पाहिलं की बाळासाहेब ठाकरेंना जनाब Balasaheb Thackeray अशा पद्धतीचा उल्लेख केला गेला. नमाजाची स्पर्धा जी आहे ती आयोजित केली गेली शिवसेनेच्या माध्यमातून, याची चर्चा झाली आणि त्यावर प्रचंड टीका झाली. त्यानंतर औरंगाबादचं नाव संभाजीनगर करण्याचा निर्णय असो की उस्मानाबादचं नाव धाराशिव करण्याचा निर्णय असो, 2.5 वर्षामध्ये त्या निर्णयापर्यंत उद्धव ठाकरे कधी पोचले नाहीत. मी हा निर्णय घेऊ शकतो असं ते म्हणत राहिले, पण शेवटच्या बैठकीमध्ये त्यांनी तो निर्णय घेतला. एक प्रकारे आपण हिंदुत्ववादी आहोत हे दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न त्यांनी केला होता. अफजल खानाच्या कबरीभोवतीचे अनधिकृत बांधकाम आहे ते पाडण्यात आलं तेव्हाही त्यांनी कोणती भूमिका घेतली नाही, त्याविषयी काही बोलले नाहीत की झालं ते योग्य झालं, काढायलाच पाहिजे होतं अनधिकृत बांधकाम, असं ते अजिबात बोलले नाहीत. तो विषय टाळला त्यांनी. काँग्रेसकडून स्वातंत्र्यवीर सावरकरांवर अश्लाघ्य भाषेत टीका झाली राहुल गांधींकडून, त्यावरही उद्धव ठाकरे काही बोलले नाही.
फारशी काही टोकाची भूमिका त्यांनी घेतली नाही. तेव्हापासून लोकांना माहिती आहे की उद्धव ठाकरे हे काँग्रेसला जणू काही शरणच गेलेले आहेत आणि त्यावर टीका होत राहिली. आता संजय निरुपम यांचा जो आरोप आहे तो सुद्धा तेवढाच खरा आहे, कारण सांगलीच्या जागेमध्ये जिथे काँग्रेसचं वर्चस्व आहे त्या मतदारसंघामध्ये इतके वर्षापासूनचं त्यांचेच कार्यकर्ते आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांचे नेते आहेत, तेच उभे राहिलेले आहेत त्या ठिकाणाहून, ते जिंकत आलेले आहेत. आणि तिकडच्या इतर ज्या निवडणुका आहेत छोट्या ग्रामपंचायतीच्या असो, जिल्हा परिषदांच्या असो, या सगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा काँग्रेसच अग्रेसर आहे. असं असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी ती जागा मिळवली, चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली. पण तरी देखील आत्ता जो काँग्रेसचा मेळावा झाला त्या ठिकाणी सांगलीमध्ये, तिथे एक शब्द ठाकरेंच्या विरोधात कोणी बोललं नाही काँग्रेसकडून. आपण सगळे एकत्र करणार आहोत, आपण सगळे लढणार आहोत वगैरे वगैरे सगळं झालं, पण उद्धव ठाकरेंवर म्हणून टीका कोणी केली नाही. आणि त्यातून दिसून आलं की काँग्रेस ही ठाकरेंना शरण गेलेली आहे, ती कोणत्याही पद्धतीने त्यांच्या विरोधात बोलायला तयार नाहीये, कारण दोघांनाही एकमेकांची गरज आहे. आणि ती गरज कशासाठी आहे, तर त्यांची असलेली मुस्लिम मतं. संजय निरुपम जे बोट ठेवतात मुस्लिम मतांवर ते त्यासाठीच आहे की काँग्रेसचा जो पत्ता, काँग्रेसच्या नेत्याचा जो पत्ता कट केला असा निरुपम यांचा आरोप आहे उत्तर मध्य मुंबईतून, तो नेता जो आहे त्याला मुस्लिमांची मतं ही मिळू शकली असती, मिळणार होती, आणि काँग्रेसला मुस्लिमांची मतं मिळतातच. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तो पत्ता कापला गेला आणि तो ठाकरेंनी कापलेला आहे असा आरोप संजय निरुपम करतात. याचं कारण तो कापल्यामुळे मुस्लिम मतं जी आहेत, मुस्लिम एक गट्टा मतं जी आहेत ती काँग्रेसवर नाराज होतील आणि ती झालेलीच आहेत. जे नसीम खान यांनी ती नाराजी बोलून दाखवली आहे आणि ते नाराज झालेले आहेत, त्यामुळे ते आता काँग्रेसला मत देणार नाहीत. मग मतं कोणाला मिळू शकतात, तर तिथे ठाकरे गटाला मतं मिळू शकतात, हा निरुपमांचा आरोप आहे. आणि त्यामुळे काँग्रेस एवढी हतबल झालेली आहे या संपूर्ण मुंबईमधली किंवा महाराष्ट्रातली की ती आता ठाकरेंच्या विरोधात अजिबात बोलायला तयार नाही, ठाकरेंना शरण गेली आहे असा आरोप त्यातून जे करतात निरुपम तो मग खरा वाटतो. पण हा प्रश्न निर्माण होतो की खरोखरच काँग्रेस ही शरण गेलेली आहे की ठाकरे काँग्रेसला शरण गेलेले आहेत? दोघेही एकमेकांमध्ये विलीन झालेत, एक प्रकारे बेमालूमपणे विलीन झालेत असंच वाटायला लागतं. आणि त्यावेळेला आठवायला लागतं की Balasaheb Thackeray यांनी एकेकाळी म्हटलं होतं की माझ्या पक्षाचा म्हणजे शिवसेनेची जेव्हा काँग्रेस होईल तेव्हा हे दुकान मी बंद करून टाकीन, असं ते उद्वेगाने म्हणालेले होते.
आज अशीच परिस्थिती आली आहे का एकंदरीत राजकारणामध्ये या महाविकास आघाडीमधल्या दोन पक्षांमध्ये, जे एकमेकांमध्ये विलीन झाल्यासारखे वाटत आहेत मुस्लिम मतांसाठी? कारण हिंदू मतं काँग्रेसला तर कधीच नको होती, पण आता उद्धव ठाकरेंनाही ती भीती आहे की ती हिंदू मतं त्यांना मिळणार नाहीयेत बदललेल्या भूमिकेमुळे. तेव्हा मग मुस्लिम मतांसाठी ते अशा पद्धतीचा प्रयत्न करतायत, काँग्रेसवर कुरघोडी करतायत वारंवार, आणि काँग्रेस त्याबद्दल एक चकार शब्दही काढू शकत नाही. आणि म्हणून प्रश्न निर्माण होतो की कोण कोणामध्ये विलीन झालेला आहे. संजय निरुपम म्हणत असले की काँग्रेस ही ठाकरे गटात विलीन झाली तर ती तशीही वाटतेच आहे, पण ठाकरे सुद्धा काँग्रेसमध्ये विलीन झालेत का असाही प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.